आज या ठिकाणी नायकबोमवाडी आणि पंचक्रोशीतील ग्रामस्थांनी या ठिकाणी आपले लाडके खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या प्रयत्नानं नायकबोमवाडी येथे नवीन MIDCची स्थापना करून ते प्रत्यक्ष काम सुरू केलं. वाजेगाव ते पुणे पंढरपूर हायवे ते नायकबोमवाडी MIDC पर्यंतच्या रस्त्यासाठी 5 कोटी रुपये मंजूर केले आणि आता या ठिकाणी सांगितल्याप्रमाणे नायकबोमवाडी आणि पंचक्रोशीतील जी गावं धोम बरकोडीच्या पाण्यापासून वंचित राहिली होती ती सर्व गावं या धोम बरकोडीच्या लाभक्षेत्रामध्ये समाविष्ट केली. अशा या संयुक्त कार्यक्रमासाठी या ठिकाणी आयोजित केलेल्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेल्या आपल्या खासदारांच्या सुविद्य पत्नी आणि खऱ्या अर्थानं खासदारांच्या यशात 50%पेक्षा जास्त श्रेय असलेल्या आमच्या जिजामाला नाईक निंबाळकर, व्यासपीठावर उपस्थित असलेले भाजपचे सर्व पदाधिकारी, या भागातील सर्व प्रमुख कार्यकर्ते, भाजपच्या सर्व महिला पदाधिकारी, उपस्थित नायकबोमवाडी आणि पंचक्रोशीतील सर्व प्रमुख कार्यकर्ते बंधू आणि भगिनींनो आणि आमचे सर्व लाडके पत्रकार मित्र, आता खरं म्हटलं तर मला बोलण्यासारखं काय राहिलंच नाही. अनेक वक्ते या ठिकाणी बोललेत आणि आजच्या कार्यक्रमाचे खरा जो उद्देश होता तो प्रत्येकानं आपापल्या भाषणामध्ये व्यक्त केलेला आहे. म्हणून मी माझं मनोगत थोडक्यात व्यक्त करणार आहे. गेले 25-30 वर्ष आपल्या तालुक्यातील जनतेनं सध्याचे जे प्रस्थापित आहेत त्यांच्या हातामध्ये 30 वर्षापासून अधिक काळ एक हाती सत्ता दिली. कुठल्याही प्रकारचा विरोध नसताना एक हाती सत्ता दिली. 30 वर्षाच्या कालखंडामध्ये या सत्ताधाऱ्यांनी या फलटण तालुक्याच्या भवितव्यासाठी केलेलं काम, एकीकडं या तालुक्याचा विकास, फलटण शहराची दयनीय अवस्था, या सगळ्या गोष्टीचा आपण जर बारकाईनं अभ्यास केला तर 30 वर्षात एवढी प्रचंड आणि प्रदीर्घ सत्ता असून सुद्धा जेवढं काम करता आलं नाही. तुमच्या आमच्या सुदैवानं रणजित नाईक निंबाळकर यांच्यासारखा एक तरुण तडफदार आणि उमदा खासदार आपल्याला 2019 मध्ये मिळाला.
2019 नंतर 24 पर्यंत 5 वर्षाचा कालावधीमध्ये जिजामालांनी सांगितल्याप्रमाणे ते खासदार झाले आणि कोरोनाचं संकट देशात आणि महाराष्ट्रामध्ये आलं. 1-2 वर्ष कोरोनामध्ये गेली आणि पहिले 2.5 वर्ष या महाराष्ट्रात विरोधी सरकार असल्यामुळं खासदारांना काही काम करता आलं नाही. पण नंतरच्या 2.5 वर्षात सत्ता बदलली आणि युतीचं सरकार या महाराष्ट्रामध्ये स्थापन झालं आणि मग खऱ्या अर्थानं तेव्हापासून खासदारांना त्यांच्या कामामध्ये वेगवान अशी सुरुवात केली. 2.5 वर्षाच्या अल्प कालावधीत आपल्या खासदारांनी 30 वर्षात जेवढे कामं या तालुक्यामध्ये झाले नाहीत, किंबहुना त्यापेक्षा कितीतरी पटीनं जास्त कामं आणि प्रचंड निधी, मग ते केंद्र सरकारचं असेल, महाराष्ट्र शासनाचं असेल, असं असून एक लोकांच्या अपेक्षा तर पूर्ण केल्या, परंतु लोकांच्या मध्ये सुद्धा फलटणच्या संभ्रम अवस्था होती की आपण खासदार निवडून दिलेत, पण ते खऱ्या अर्थानं कशा प्रकारे फलटण तालुक्याचा आणि माढा लोकसभा मतदारसंघाचा विकास करतील याबाबत सगळे साशंक होते, त्यामध्ये मी सुद्धा होतो. परंतु उर्वरित 2.5 वर्षाच्या काळात खासदारांनी माझ्यासह सगळ्यांचाच अपेक्षा भंग केला आणि एक प्रचंड विकासाचं काम या माढा लोकसभा मतदारसंघात आणि प्रामुख्यानं फलटण विधानसभा मतदारसंघामध्ये अतिशय प्रचंड वेगानं कामं केली. त्यामध्ये प्रामुख्यानं सर्वसामान्य माणसाचा जिव्हाळ्याचा असणारा प्रश्न तो म्हणजे नीरा देवघर आणि धोम बलकवडी प्रकल्पाचा. 20-22 वर्षापूर्वी ही दोन्ही धरणं झाली आणि 25 वर्षाच्या कालावधीत एवढी प्रदीर्घ सत्ता असताना सुद्धा सत्ताधाऱ्यांना या कालव्यांची कामं करता आली नाही. परंतु गेल्या वर्षभरात सर्व ताकद पणाला लावून, केंद्रामध्ये सगळी ताकद लावून, राज्यात सगळी ताकद लावून प्रत्यक्षरित्या या नीरा देवघर आणि धोम बलकवडीच्या प्रत्यक्ष कालव्याच्या कामाला प्रारंभ करून खऱ्या अर्थानं या तालुक्यातील लोकांचं पाण्याबाबतीचं 25 वर्षाचं स्वप्न साकार करण्याबरोबर या दुष्काळी भागातील लोकांचं अश्रू पुसण्याचं काम या खासदारांनी या कालावधीत केलं. या कालावधीमध्ये लोणंद फलटण रेल्वे केली, लोणंद पंढरपूर रेल्वेचा प्रस्ताव मंजूर केला, अनेक काम आहेत, त्याचा पुन्हा पुन्हा उल्लेख करणं उचित ठरणार नाही. परंतु एवढी प्रचंड कामं केली असता तर प्रत्येक सभेमध्ये, प्रत्येक जाईल त्या गावामध्ये खासदारांची सातत्यानं टिंगल होते.
MIDC बाबतीत आता बऱ्याच लोकांनी सांगितलं की MIDC होते तर त्यामध्ये आनंद व्यक्त करण्यापेक्षा ही MIDC मध्ये अडथळे आणून कशा प्रकारे ही नायकबोमवाडीची व्यवस्था नाही MIDC होणार नाही या बाबतीत अडथळा आणण्याचं काम सुरू झालेलं आहे. आता एकंदरीत परिस्थिती पाहिली तर या तालुक्यामध्ये राजकारण करत असताना 25-30 वर्षाच्या कालावधीमध्ये एक कुठला प्रमुख प्रतिस्पर्धी तयार होऊन दिला नाही. होऊन दिला नाही म्हणण्यापेक्षा एखादा राजकीय कार्यकर्ता भविष्यात आपल्याला प्रतिस्पर्धी होऊ शकतो किंवा तो आपल्याला भविष्यात अडचणीचा ठरू शकतो आणि त्या माणसाला राजकारणातून डावपेच प्रतिडाव करून राजकारणातून संपवण्यापर्यंत आपण समजू शकतो, परंतु त्या माणसाचं खाजगी जीवन उद्ध्वस्त करण्याचं सुद्धा काम या सत्ताधाऱ्यांनी केलेलं आहे आणि त्यामध्ये पहिला बळी माझा गेलेला आहे आणि दुसरा नंबर खासदारांचा आहे. परंतु कितीही कुरघोड्या केल्या आणि किती आम्हाला संपवण्याचा प्रयत्न केला, मी ज्यावेळेला कारखान्याच्या बाबतीत अनेक घडामोडी घडल्या, अनेक सभेमध्ये ते सांगतात कारखाना बंद पडला, प्रल्हाद पाटलांनी वगैरे ते भाषणं करतात आणि ते खासदाराला मदत करतात. मला एवढंच या निमित्तानं सांगायचं की बंद पडलेला कारखाना सुरू करून एकट्या प्रल्हाद पाटलांनी 20-25 वर्ष चालवून दाखवला. ज्या तालुक्यानं तुम्हाला हनुमंतराव पवाराच्या नंतर एका निवडणुकीत श्रीरामचा कारखाना एक हाती तुमच्या हातात दिला, तुम्ही एक सीझन सुद्धा चालवू शकला नाही आणि 25-25, 30-30 वर्ष या जवाहर कारखान्याला चालवायला देऊन आज या फलटण तालुक्याच्या श्रीराम कारखान्याच्या सभासदांचं अस्तित्व काय हा प्रश्न जर आम्हाला तुम्हाला आपल्या पुढे जर उपस्थित केला तर त्याचं उत्तर कोणाजवळ नाही. हनुमंतराव पवारांचा काळ जर आपण पाहिला तर एक वैभव वेगळं होतं. जुन्या लोकांना माहिती असेल त्या कारखान्यामध्ये भरगच्च असं वातावरण असायचं. हजारो शेतकरी दररोज येऊन जाऊन चेअरमनची भेटायचे, गाठी भेटी बसणं, चहा पाणी चालायचं. माझ्या माहितीप्रमाणे बरेच लोकांना आठवत असेल त्या काळात आढाव सर ठेवी असायच्या का ठेवीचं व्याज त्याच्यावर दिवाळीची अशा व्हायच्या सगळ्या श्रीराम कारखान्याची पद्धत होती. ठेवी कुठे गेल्या त्याचा पत्ता नाही, ठेवीचं व्याज गायब. कारखाना 30 वर्षे आता फक्त श्रीराम हे नाव राहिलंय. भविष्यात हा कारखाना सभासदांच्या मालकीचा नावाला फक्त निवडणुकीपुरता आहे. आणि त्यांनी माझ्या बाबतीत असं बोलावं, माझा कारखाना मला अतिशय अगदी सिस्टमॅटिक पद्धतीनं आणि एक चांगलं कपटी कुभांड रचून माझ्या विरुद्ध एक षडयंत्र रचून माझ्या हातून हा कारखाना काढून घेतला. 200-225 कोटी रुपयाची या साखरवडी कारखान्याची मालमत्ता केवळ स्वतःच्या स्वार्थासाठी 50-60 कोटीला दिली. सर्व सत्तेचाही गैरवापर करून सर्व अधिकारी, सर्व NCT वगैरे मॅनेज करून आणि माझे सर्व रस्ते बंद करण्यात त्यांना यश आलं आणि हा कारखाना हिरावून घेतला. आणि त्याच्यानंतर त्यांना वाटलं की आता प्रल्हाद पाटील हा कारखान्याच्या जीवावर राजकारण करत होता आणि भविष्यात आपल्याला भविष्यात अडसर सर्व ठरू शकणारा प्रल्हाद पाटील आता राजकारणात पुन्हा कधी उभा राहणार नाही. परंतु परमेश्वराच्या कृपेनं आणि तालुक्यातील लोकांच्या मी जे गेले 25-30 वर्षाच्या राजकीय कारकिर्दीत जे लोकांचे संबंध ठेवले होते, जे लोकांच्यासाठी काही कार्य केलं होतं, त्यांचे आशीर्वाद मला लाभले आणि पुन्हा मी नव्या जोमानं उभं राहून आज मी आव्हानानं सांगतो की वेळ अजून गेलेली नाही. हे काही सांगत असले तरी ज्या पद्धतीनं मला या साखरबी कारखान्यातून बाहेर काढलं त्याच पद्धतीनं फलटण तालुक्याच्या साक्षीने ह्या दत्त इंडियाला गांडीवर लाथ देऊन हाकलून दिल्याशिवाय मी राहणार नाही. त्या तयारीनं मी कुणी किती ताकद लावतात पण त्या तयारीनं मी सुद्धा आहे आणि तोपर्यंत मी स्वस्त बसणार नाही. खासदारांच्या बाबतीत, सरांच्या बाबतीत अनेक टीका सारख्या करायच्या. ते कुठली 13 नंबर कुठे काय काढली मला माहित नाही. 13 नंबरचा सारखा उल्लेख होतो. 13 नंबर मध्ये बिल मागाय गेलं की 13 नंबर. आता मला इतक्या खासदारांच्या जवळ आहे पण 13 नंबर जे झाला मला माहित नाही. ते सारखं 13 नंबर मध्ये नेतात आणि लगेच फटके देऊन बिल मागाय गेला की फटके असतात. अरे एकही माणूस नाही. आता मी इतका 24 तास बरोबर आहे, इतका चांगला कारखाना. अगोदर सुरुवात काय, हे जयकुमार साहेबांना आठवं आश्चर्य, उपळाच्या मालरानात साखर कारखाना उभा राहतो हे कसं शक्य आहे? कारखाना उभा करून दाखवला तर ते चालवणं कसं शक्य आहे? चालवून दाखवला तर ते पेमेंट कसं मिळणार? अशा अनेक शंका कुशंका करून जे जे चांगलं चाललं त्यामध्ये व्यत्यय आणण्याचं काम सातत्यानं केलं जातं. आणि म्हणून या खासदारांची जे आता 2-2.5 वर्षाची एकंदरीत कारकीर्द आपण बघितली, दिल्लीमध्ये आपल्या खासदारांचं एवढं वजन मी स्वतः डोळ्यांनी पाहिलं. पंतप्रधान असतील, अमित शहा असतील, राजनाथ सिंह असतील, अनेक वरिष्ठ मंत्री असतील, त्यांना विना अपॉइंटमेंट भेटणारा एकमेव खासदार आपला आहे. राज्यात सर्व शासनातील सर्व मंत्र्यांशी आणि सर्व नेतृत्वाशी एक चांगले संबंध खासदारांनी प्रस्थापित केल्यामुळं खासदारांनी सुचवलेल्या कुठल्याही कामाला अडचण येत नाही. आणि म्हणून या खासदारांच्या बाबतीत आता जे काम आणि हे खासदारांचं केलेलं काम भविष्यात आपल्याला आपला राजकीय अस्तित्व या खासदारांच्या या प्रचंड कामामुळे संपवू शकतं. म्हणून प्रत्येक कामामध्ये खासदारांना अडचणीत आणण्याचं काम सातत्यानं चालू जातो. परंतु मी या निमित्तानं या ठिकाणी एवढं जाहीर सांगू शकतो की खासदारांनी केलेलं काम, तिकिटाच्या बाबतीत चर्चा चालू आता अनुषाने सांगितल्याप्रमाणे तिकिटाची चिंता तुम्हाला कोणाला करायची गरज नाही. तिकीट खासदारांच्या डाव्या खिशात आहे, निश्चितपणे आहे, त्यामध्ये कुठलीही अडचण नाही. आणि त्यामुळं तात्कालिक परिस्थिती Phaltan तालुक्यातील राहिलेली उर्वरित कामं पूर्ण करण्यासाठी 2024च्या निवडणुकीमध्ये पुन्हा एकदा हा आपला रणजित नाईक निंबाळकर सारखा कर्णधार खासदार संसदेत जाणं गरजेचं आहे. आणि म्हणून कुणी बंद या भविष्यात खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकरांनी चाललेली विकास कामाची मोडतोड कोणी रोखू शकत नाही. आणि त्यामुळं या 25 वर्षाच्या कालखंडानंतर Phaltan तालुक्यामध्ये एक मोठी परिवर्तनाची लाट निर्माण झाल्याचं आपल्याला या लोकसभेच्या निवडणुकीपासून दिसेल. आणि या परिवर्तनाच्या लाटेत या नाईकबोमवाडी आणि पंचक्रोशीतील लोकांनी कुठेही मागं राहू नये. खासदारांच्या पाठीमागं माझा सर्व 25-30 वर्षाचा राजकीय अनुभव आणि सर्व ताकद उभी करून ही 2024च्या निवडणुकीमध्ये प्रचंड मताने खासदारांना पुन्हा संसदेत पाठवण्याचं अभिवचन मी या निमित्तानं देतो. आणि यानंतर खासदारांच्या वतीने मी आपली दिलगिरी व्यक्त करून खासदार साहेबांना यायला अजून उशीर लागणार आहे म्हणून त्यांचं आता ऑनलाईन भाषण आपण ऐकणार आहोत. पुन्हा एकदा आपल्याला सर्वांना मनपूर्वक धन्यवाद देतो आणि थांबतो. जय हिंद, जय.